नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संस्थापक सरचिटणीस. माझ्याबरोबर सांगली जिल्ह्याचे सुरक्षा रक्षक महासंघाचे पदाधिकारी विशालजी देवकर असतील, विशालजी माने असतील, संग्राम पाटील असतील किंवा राहुल पवार असतील. आज सकाळपासून आम्ही सगळे सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ या मंडळामध्ये वाढ कशी होईल, कारण की आपल्याला माहिती आहे की पहिल्यांदा सातारा आणि सांगली हे एकच मंडळ होतं. आपले बरेचसे गार्ड हे सातारा मंडळात मेजॉरिटीने होते आणि सातारा मंडळ हे वेगळं झाल्यामुळे आज सांगली जिल्ह्यामध्ये गार्ड हे कमी राहिलेले आहे. या सगळ्याचा विचार करता या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात MIDC आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, ST महामंडळाचे आस्थापन आहेत, शासकीय तंत्र निकेतन आहेत. अशा मोठमोठ्या आस्थापना या सांगली जिल्ह्यात असताना त्या ठिकाणी प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड काम करत आहेत, काही ठिकाणी मेस्को काम करत आहेत आणि ही अतिशय निंदनीय बाब आहे. जेव्हा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांना वाटलं की आपला सांगली जिल्हा हा स्वायत्त झाला पाहिजे, स्वयंपूर्ण झाला पाहिजे आणि सुरक्षा रक्षकांची संख्या वाढली पाहिजे. जो गोर गरीब खरंच त्याला वंचित आहे आणि त्याला नोकरीची गरज आहे, त्याला सुरक्षा रक्षक आणि सिक्युरिटी गार्ड बोर्डात नोकरी मिळाली पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यासाठी आम्ही आज ST महामंडळात जाऊन आलो, शासकीय तंत्र निकेतनमध्ये जाऊन आलो. अगदी तासगाव असेल, मिरज असेल, सांगली असेल, विटा असेल किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र जी आपली सर्व आहेत त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षकांची आवश्यकता आहे. पण दुर्दैवानं सुरक्षा रक्षक आणि आस्थापना आणि बोर्ड यांचा समन्वय नसल्यामुळे आणि तो समन्वय घडवून आणण्याचं काम महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ करत आहे. तरी या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी कौतुक करतो, ते पुढं आलेत आणि त्यांनी हा चांगला प्रयत्न सुरू केलेला आहे. त्यामुळे आगामी काळात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गार्ड वाढतील आणि सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये गार्डची संख्या वाढेल आणि सर्वांना चांगल्या प्रकारे रोजगार मिळेल. अशा प्रकारे सलगर साहेब असतील, मुजावर असेल, यांनी चांगले प्रयत्न केले आणि आगामी काळात गार्डची संख्या वाढण्यासाठी आज आम्ही स्वतः या आपल्या बोर्डामध्ये सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊन निवेदन दिलेलं आहे. आम्ही ST महामंडळाला निवेदन दिलेलं आहे, शासकीय तंत्रनिकेतन यांना निवेदन दिलं आहे आणि ज्या आस्थापना आहेत MIDCमध्ये त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. अशा प्रकारे आजचा हा आमचा एक दौरा होता, तो संपन्न झालेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.